करतो ह्यासाठी की आम्ही शिक्षकेतरला ही आपल्या केंद्र शासनाच्या सातव्या वेतन आयोगाच्या स्कीम योजनेमध्येच आहे मंत्री महोदय, त्यामुळे आपल्याला आपण त्या योजनेनुसारच निर्णय घेतो. केंद्रानं जसा वेतन आयोग लागू केला तसा आपल्या कर्मचाऱ्याला आपण लागू करतो. केंद्रानं शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू केलं दहा वीस तीस, त्याप्रमाणे आपला प्रस्ताव विभागाकडे जाऊन तो मान्य व्हायला पाहिजे, तो होत नाही, त्याच्यात दिरंगाई होत चाललेली आहे. आणि दुसरी जी मागणी आहे शिक्षकाला लागू करावं, आपण जे उत्तर दिलं ते बरोबर आहे की आम्ही केंद्राला विचारू, ठीक आहे, ते होईल तेव्हा होईल, पण शिक्षकेतरच्या बाबतीमध्ये राज्यातल्या सगळ्या शिक्षकेतर कर्मचाऱ्याला सातव्या वेतन आयोगाप्रमाणे दहावीस तीसची तीन स्तरीय वेतन श्रेणी मिळालेली आहे, तर ती आपल्या विभागाकडून हा निर्णय व्हावा यासाठी आम्ही आपल्याला वारंवार विनंती करतोय. तो किमान पुढील आठवड्यात तरी होईल का, हीच माझा प्रश्न आहे मुख्य.
बघा, मी पुन्हा एकदा सांगतो की ज्यावेळेला सातवा वेतन आयोग असतो त्याच्यामधल्या त्रुटींच्या संदर्भात बक्षीस समिती आहे. बक्षीस समितीने शिफारस केलेली आहे. चोवीसची शिफारस ही फायनान्स डिपार्टमेंटने मान्य केली आणि दहा वीस तीसची आहे त्याच्या संदर्भात अजून त्यांनी निर्णय दिलेला नाही. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही केंद्राकडून ही माहिती मागवून घ्या. आम्ही माहिती मागवलेली आहे. माहिती आल्यानंतर आम्ही लगेच याच्यावर कार्यवाही करू.
ठीक आहे अभ्यंकर.
सभापती महोदया, हा जो निर्णय झाला होता वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणीचा, तो चट्टोपाध्याय कमिशनने केलेल्या रिकमेंडेशननुसार केंद्र शासनाने स्वीकारलेली ही बाब आहे. त्याच्यामुळे जे केंद्राने त्यावेळेला शिक्षकांना विशेष दर्जा बहाल केला होता, चौथ्या वेतन आयोगामध्ये, पाचव्या वेतन आयोगामध्ये आणि सहाव्या वेतन आयोगामध्ये जे याच्या संदर्भातले स्पेशल स्पेशल चॅप्टर्स आहेत त्यामध्ये असं नमूद केलं गेलं होतं की शिक्षकांच्या आणि अन्य आणखी चार अशा प्रकारच्या पाच व्यक्तींच्या सेवा ह्या एक विशेष कॅटेगरीमध्ये मोडणाऱ्या आहेत. त्याच्यामुळे शिक्षकांची कुंठितता घालवण्याकरता त्यांच्यामध्ये येणारं जे नैराश्य आहे की पंचवीस पंचवीस वर्षे सेवा केल्यानंतर सुद्धा ते शिक्षकच राहतात.
नाही अभ्यंकरजी, कसं आहे आपल्याला प्रश्न, तुमचा अभ्यास खूप आहे, पण आपलं जे सभागृह आहे त्याच्यात प्रश्न म्हणजे हा विशिष्ट असतो.
एक फक्त प्रश्न विचारतो प्रश्न विचारतो हे हे बॅकग्राऊंड हे बॅकग्राऊंड हे बॅकग्राऊंड सांगण्याची आवश्यकता आहे ना का?
आपण जसे लघु निबंध असतो ना तसं छोटासा प्रश्न अगदी पाच सहा वाक्याचा हा वापरा.
तर प्रश्न प्रश्नच विचारतोय मी की या पद्धतीने ज्याला अशा पद्धतीने विशेष सेवा म्हणून या तीनही आयोगामध्ये दर्जा प्राप्त झालेला आहे त्या शिक्षकांच्या बाबतीत अन्य कर्मचाऱ्यांना दहा वीस तीसचा निर्णय व्हावा आणि यांच्या बाबतीत मात्र ज्यांना विशेष दर्जा प्राप्त झालेला आहे शिक्षकांना काही खास सेवा ज्या आहेत त्यापैकी ह्या शिक्षकांच्या सेवा आहेत आणि म्हणूनच कुणालाही निवड श्रेणी नव्हती त्यावेळेला निवड श्रेणी शिक्षकांना दिली होती आणि ते तुम्ही देणार का?
हा चला पुढचा मला प्रश्न घ्यायचा, तो पुढचा प्रश्न महत्वाचा आहे.
कारण ही.
नाही नाही आता बैठकीला सगळ्यांना बोलावणार आहेत. नाही.